जिल्हा सत्र न्यायालय कनिष्ठ लिपिक पदाची एक्झाम दिलेले विद्यार्थी मुलाखतीमधून बरेच विद्यार्थी हे बाहेर पडलेले होते, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना कळालंच नाही की हे आपल्यासोबत काय झालेलं आहे. कारण की लेखी परीक्षेला 30+ 40 पैकी मार्क असून आणि इंग्रजी टायपिंग आणि मराठी टायपिंग आउट ऑफ म्हणजेच 15+ चांगल्या पद्धतीनं गेलेले असून सुद्धा बरेच विद्यार्थी हे मुलाखतीमधून बाहेर पडले आणि त्या विद्यार्थ्यांना या भरतीमधून आपलं जे काय नोकरी मिळणारी होती ती त्या विद्यार्थ्यांना मिळालेली नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे काही माझ्या ओळखीचे विद्यार्थी आहेत की त्यांचं हे जे काय टर्म्स आहे इंटरव्ह्यूमधून बाहेर पडायचं चौथी वेळेस आहे. 4 वेळेस हा विद्यार्थी इंटरव्ह्यूमधून म्हणजेच मुलाखतीमधून बाहेर पडला आणि त्यांनी मला कॉल केले की सर नेमकं आता मी इंटरव्ह्यू कशा पद्धतीने देऊ, कारण की माझी ही बाहेर पडण्याची चौथी वेळ आहे आणि माझ्यासोबतचे सर्व विद्यार्थी हे लागलेले आहेत आणि कोर्ट भरतीमध्येच लागलेले आहेत आणि मला चौथी वेळेस या मुलाखतीमधून बाहेर पडावं लागलं किंवा बाहेर काढलं, तर मी नेमकं तयारी तरी कशी करू आणि काय कोणत्या प्रश्नाचं कशा पद्धतीने उत्तर देऊ, कारण की माझी लिमिट आता ही संपलेली आहे, कारण 4 वेळेस मला ह्या मुलाखतीमधून बाहेर काढलेलं आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे नेमकं कारण कळत नाही आणि विद्यार्थी संभ्रमामध्ये असतात, कारण कुठे ना कुठे विद्यार्थ्यांची चूक झालेली असते. कारण मी तुम्हाला जेव्हापासून न्यायालयीन भरती संदर्भामध्ये व्हिडिओ टाकत आहे त्यामध्ये पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की प्रत्येक स्टेप ही न्यायालयामध्ये महत्त्वाची असते आणि त्यामध्ये टर्निंग पॉईंट्स असतो तो म्हणजे असतो मुलाखत. आणि मुलाखतीमध्येच कोणताही विद्यार्थी आउट ऑफ घेणारा विद्यार्थी सुद्धा बाहेर पडतो, कारण की मुलाखत ही अत्यंत महत्त्वाची असते आणि मुलाखत म्हणजेच तुमचं हे नॉलेज चेक केलं जात नाही. तुम्हाला मी सांगितलेलं होतं मुलाखतीचे निकष काय असतात आणि कोणत्या निकषावरती निवड करत असतात आणि कशा पद्धतीने आपल्याला उत्तर द्यायचे असतात. तर काही विद्यार्थ्यांना असं कळते फक्त नॉलेज आपल्याकडे असेल तरच आपल्याला ते घेतील, असं काही नसते, कारण निकष वेगवेगळ्या प्रकारचे असतात, मी तुम्हाला सांगितलेले असते. तर आता हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा कारण असा आहे की तुम्हाला तुमचा संभ्रम आता दूर होईल की नेमकं काय झालेलं आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही या मुलाखतीमधून बाहेर पडलेला आहे किंवा येणारी जी काही भरती आहे त्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं व्यवस्थित काय करायचं आहे, प्रश्नाचे उत्तर देऊन तुम्हाला तुमचं सिलेक्शन करून घ्यायचं आहे. तर आता हे जे काय पहा या ठिकाणी जी काय PDF तुमच्या समोर दिसत आहे, भंडाराची ही यादी आहे मित्रांनो, आणि या यादीमध्ये जे काय RTI टाकलेलं होतं त्यानुसार त्या विद्यार्थ्यांना किती गुण मिळाले आहेत ते आपल्या समोर आलेले आहे. तर तुमचं संभ्रम या ठिकाणी दूर होईल. पहा, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना हे इंटरव्ह्यूज म्हणजे मुलाखतीमध्ये गुण मिळालेले आहेत. तर शेवटचं जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर पाहू शकता किती गुण दिलेले आहे. पहा 0.1, 0.3, 0.3, 0.4 अशा पद्धतीचे गुण मिळालेले आहेत. जरी तुम्हाला मित्रांनो लेखी परीक्षेमध्ये 30+ जरी मार्क असले आणि इंग्रजीमध्ये 16, 17, 18, 19 आणि मराठीमध्ये 17, 18 जरी मार्क असले आणि जर मुलाखतीमध्ये एवढे कमी जर गुण असतील तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. तर यामध्येच बरेच विद्यार्थी काय झालेले गळालेले आहेत मुलाखतीमध्ये, कारण मुलाखतीमध्ये त्यांना हे अत्यंत कमी गुण मिळालेले आहेत. आता हे गुण जे काही मिळालेले आहेत त्यासाठी मित्रांनो अतिशय नेमकी जे काय समोर आपला जे काय मुलाखत घेणारी टीम बसलेली आहे त्यांना काय पाहिजे आपल्याकडून, ते जर प्रश्नाचं उत्तर आपण योग्य दिलं तर आपल्याला हे गुण व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे मिळतात. तर अशा पद्धतीनं तुम्हाला कोणत्याही मुलाखतीची नेमकं मुलाखत काय असते, मुलाखतीचा उद्देश काय असतो आणि अपेक्षित काय असते, ह्या गोष्टी जर तुम्हाला कळाल्या ना मित्रांनो, 100% तुम्हाला अतिशय चांगले गुण मिळतील आणि तुमचं 100% सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळे मुलाखतीची तयारी ही इथून पुढे तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीची करायची आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांनी हिंमत सोडायची नाही, कारण अजून भरती येणार आहे. चांगल्या पद्धतीने पेटून तयारी करा आणि पुढच्या वेळेस जी काही भरती येईल त्यामध्ये सिलेक्शन तुमचं 100% असणार आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. टेलिग्राम चॅनलची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ऑथेंटिक माहिती आपण तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत असतो, जी काही माहिती आहे ती. आणि आपल्या चॅनल्सद्वारे ज्या ज्या व्यक्तीने फॉलो केलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी मला कॉल करून त्यांचं जे काही कंडिशन आहे ती सुद्धा सांगितलेली आहे आणि कशा पद्धतीने सिलेक्शन झालेलं आहे ते देखील त्यांनी माझ्यासोबत शेअर केलेलं आहे. म्हणजेच जी विद्यार्थ्यांना आवश्यक माहिती आहे तेवढीच माहिती आपण शेअर करतो, विदाऊट जास्त तुमचा वेळ सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत नाही. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.